नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून ई पीक पाहणी कसे भरायचं हे सविस्तर डिटेलमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ई पीक पाहणीसाठी एक डिसेंबरपासून सुरू झालेत. आपण आपल्या स्वतःच्या स्मार्टफोनमध्ये आपण ई पीक पाहणी आपण त्या ठिकाणी नोंद करू शकतात. आता नोंद करण्यासाठी रब्बी हंगामा दोन हजार चोवीस शेतकरी स्तरावर पीक नोंदणी एक डिसेंबरपासून सुरू झालेत. आता नोंदणी कशी करायचं आपल्याला सव सविस्तर स्टेप बाय स्टेप बघायचं आहे. आपण आपल्या मोबाईलमध्ये ओपन केल्यानंतर सुद्धा आपण ते one by one step follow करायचे आणि त्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी नोंद करायची आहे. सर्व शेतकरी बंधू आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी आपली पीक पाहणी विहित वेळेत नोंदवून घ्यावी. आता आपल्याला स्वतःला करायचं पीक पाहणी नोंदणी, तर आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आता या ठिकाणी बघा, तुम्हाला दिसत असेल टेबल तयार करण्यात आले. आता मी डायरेक्ट तुम्हाला लाईव्ह दाखवलं असतं, पण तुम्हाला हा टेबल सिंपल या ठिकाणी व्यवस्थित समजेल म्हणून हा टेबल तुम्हाला या ठिकाणी दाखवतो आहे. लाईव्ह दाखवलं असतं तर काही ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ मिस्टेक झालं असतं, काही ठिकाणी समजलं नसतं, म्हणून मी तुम्हाला या टेबलानुसार तुम्हाला वन बाय वन स्टेप जायचं आणि सर्व फायनली सबमिट करायचं आहे. तर बघा, या ठिकाणी पिकाची माहिती नोंदवा. आता तुम्हाला सुरुवातीमध्ये काय कोणता ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, पिकाची माहिती नोंदवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर आपल्याला पहिलं असेल बघा, पहिलं ऑप्शन असेल खाते क्रमांक. काय असेल? खाते क्रमांक निवडायचे तुम्हाला, खाते क्रमांक निवडायचे. नंतर दुसरा ऑप्शन असेल भूमापन क्रमांक, गट क्रमांक निवडायचं आहे. आता वन बाय वन असंच तुम्हाला सेम टू सेम जायचं, मिस्टेक करायचं नाही. बघा, मी तुम्हाला पोस्टरमध्ये सोप्या पद्धतीने सांगतो आहे कोणता ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तीन नंबर ऑप्शन बघा, जमिनीचे एकूण क्षेत्र दर्शवला जाईल. आता तुम्हाला ठिकाणी काय करायचं आहे, जमिनीचे जमिनीचे एकूण क्षेत्र दर्शवला जाणार. हा तुमचं ब गट क्रमांक निवडल्यानंतर पोट ख खबा खराबा क्षेत्र दर्शवला जाईल. पाचवा पॉईंट असेल हंगामा निवडा. आता हंगामच तुम्हाला हंगाम निवडायचं आहे त्या ठिकाणी कोणतं रब्बी जे असेल, खरीप जे असेल तर तुमचं हंग त्या ठिकाणी हंगाम निवडायचं आहे. नंतर पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र हेक्टर, हेक्टर आर म्हणजे पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र किती आहेत आणि किती हेक्टर आहेत की किती आर आहेत ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. नंतर आपल्याला पुढचा पॉईंट असेल पिकाचा वर्ग निवडा. आता तुम्हाला पिकाचा वर्ग निवडायचं आहे, निर्भर पीक निवडा किंवा एकापेक्षा जास्त पिकासाठी बहु बहुपीक निवडायचं आहे. बघा, तुम्ही जर एकच पीक लावलं असेल तर तुम्हाला निर्भर पीक असं निवडायचं आहे किंवा एकापेक्षा जास्त पीक लावलं असेल तुम्ही तर तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, बहुपीक नि ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे. एकापेक्षा जास्त तुम्ही पेरणी केलं असेल पिकाचं तर तुम्ही बहुपीक नि असा ऑप्शन निवडायचं आहे. नेक्स्ट पॉईंट असेल पिकाचा प्रकार कोणता आहे ते सुद्धा तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. को जे प पिकाचा प्रकार असेल तो प्रकार तुम्ही निवडून घ्यायचा आहे. नंतर पुढचा पॉईंट असेल पिकाची झाडाची नावे लिहा निवडा. आता बघा पिकाचं जसं तुम्हाला ज्वा ज्वारी असेल, कापूस आहे, जे आहे ते तुम्ही झाडाचं नाव त्या ठिकाणी निवडायचं आहे. तिथे निवडायचं आहे फक्त तुम्हाला तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व दिसणार त्या ठिकाणी तुम्ही काय लागवड केले त्या पिकाचं नाव बघायचं आणि सिलेक्ट करून द्यायचं आहे. आता नेक्स्ट ऑप्शन असेल क्षेत्र भरा. आता क्षेत्र भरायचं तुम्हाला, तुमचं जे क्षेत्र असेल ते क्षेत्र भरून द्यायचं आहे. नंतर आपल्याला पुढचा पॉईंट असेल जलसिंचनाचे साधन निवडा. जलसिं सिंचनाचं साधन काय आहे तुमचं, तीन ऑप्शन असेल त्या ठिकाणी एक ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करायचं तुमचं जे जलसिंचनाचं साधन असेल ते. पुढचा पॉईंट असेल सि सिंचन पद्धत निवडा. आता सिंचन पद्धत कशी आहे ते सुद्धा त्या ठिकाणी ऑप्शन असेल ते ऑप्शन सिलेक्ट करायचं, सिंचन पद्धत पद्धत निवड. पुढचा पॉईंट आहे बघा लागवडीचा दिनांक भरा. आता तुम्ही कोणत्या दिवशी तुमचं पीक पेरणी केली होती ते लागवडीचा दिवस तुम्ही या ठिकाणी दिवस ते तुम्ही एखाद्या ठिकाणी नोंद केली असेल ते तारीख तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, दिनांक निवडायचं आहे तुम्हाला. त्या ठिकाणी टेबल दिलं असेल ऑटोमॅटिक त्या ठिकाणी तुम्ही कोणत्या दिवशी लागवड केली पिकाची ते डेट तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करून द्यायचं आहे. नेक्स्ट पॉईंट आहे पुढे जा या यावर क्लिक करा. आता बघा पुढे जा यावर क्लिक करा असतं तुम्हाला त्या ठिकाणी ऑप्शन येणार आहे, त्यावर वरती ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर पुढे बघा फोटो काढा. आता या फोटो काढायचं आपल्याला, फोटो काढताना पीक पाहणीसाठी निवडलेल्या गटामध्ये असल्याची खात्री करायची. नंतर फोटो काढायचे तुम्हाला खात्री करून घ्यायचं, फोटो काढायचे. फोटो काढल्यानंतर नेक्स्ट नेक्स्ट असेल माहितीची पुष्टी करायची आहे तुम्हाला. बघा जी तुम्ही माहिती भरली आहे ती माहितीची पुष्टी करायचं, प्रिव्हियस करून बघाय बघून घ्यायचं, बघायचं असेल. माहितीची पुष्टी केल्यानंतर नेक्स्ट पॉईंट असेल घोषणापत्रावर टिक करा. आता तुम्हाला ते घो घोषणापत्रसुद्धा व्यवस्थित रीड करून घ्यायचं, घोषणामध्ये काय म्हटले आणि त्या ठिकाणी तुम्हाला बॉक्स दिले असेल, छोटंसं बॉक्स दिलं असेल त्या बॉक्समध्ये क्लिक करून द्यायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं, खाली क्रॉस केल्यानंतर लास्ट पॉईंट असेल, लास्ट पॉईंट कोणता असेल तर बघा सबमिट असेल. आता सबमिटसाठी आपल्याला खाली सूचना देण्यात आली, आपण नेटवर्कमध्ये असल्यास माहिती अपलोड होईल. बघा आपण जर नेटवर्क नेटवर्कमध्ये असेल तर आपली माहिती अपलोड होणार, अदरवाईज होणार नाहीत. नेटवर्क नसेल, नेटवर्कचे इश्यू असेल तर तुमचं जी माहिती तुम्ही अपलोड करताय ती माहिती अपलोड होणार नाही. तर त्या ठिकाणी व्यवस्थित नेटवर्क बघून तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. नंतर नेटवर्कमध्ये नसल्यास होमपेजवरील अपलोड बटन दाख दाबून माहिती अपलोड करा. आता बघा नेटवर्क नसेल तर कुठे तुम्हाला नेटवर्क नसेल तरीसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी सबमिट करू शकतात. तर बघा, नेटवर्कमध्ये मध्ये नसल्यास होमपेजवरती याचं होमपेजवरील अपलोड बटन दाबून तुम्हाला त्या ठिकाणी काय काय करायचं, माहिती अपलोड करून द्यायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ही पद्धत आहे. मी तुम्हाला लाईव्हसुद्धा दाखवलं असतं, पण तुम्हाला ही या पोस्टरद्वारे तुम्ही one by one step by step गेले तर तुम्ही इझी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये इझी तुम्ही पीक नोंदणी करू शकता. जर तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ बघायचं असेल तर मी नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला अपलोड करून दाखवेल. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हिडिओची लिंक भेटून जाईल आणि लाईव्ह कसे भरायचं ते सुद्धा मी तुम्हाला ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.